जय शिवराय मित्रांनो, तुम्ही कसे आहेत? आणि तुम्ही पण चांगला असतात आणि मी पण चांगला. लय दिवसातून ब्लॉग येत आहे आपला आणि काय नाही हरकत. आणि बघू शकतात आता कसं पावसाचं वातावरण आहे आणि चांगलं आता हे झालं आहे. आणि लय दिवसातून ब्लॉग येत आहे. तुम्ही या खाली लाल बटन आहे आणि घंटीला पण दाबा आणि लाईक पण करा. पण दाखवू आता तुमचा. चला, चिखलच झालं आहे सगळीकडे, पाऊसच पाऊस आहे. आणि बघू शकता ते चिखलच आहे, चिखलच आहे. चला. इकडे शेळ्यात मारतात आणि इकडे म्हशी आहेत, बघू शकतात. आणि इथं काका त्याची ज्वारी काय म्हणतात ते इथं पेरीला आहे. आणि बघू शकता तुम्ही आता इकडं असं वातावरण भ्यान झालं आहे आणि पाऊस येईन असं शक्यता आहे. बघू शकता हो, किती आभाळ आलं आणि पाणी बघू शकता. चला तुम्हाला दाखवू शकतो. आम्ही कांदे लावले आहेत बघा. आता कांदे आणि ठिबक आहे. आणि पाऊस झालाच चालू, मी म्हणलो होतो पाऊस चालू झाला आहे. आणि हे बघा, आज पाऊस रात्री 3 वाजता पाऊस चालू होता, आता पण सुरू झाला आहे, पण तरी पण मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे किती लांब आहे. हे बघा, इकडं पाणी किती लांब आहे पाणी बघू शकतात. आणि पाऊस लय जोरात आला आहे. आता एवढाच व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आता इतकाच व्हिडिओ आणि नंतरचा चांगला मोठा व्हिडिओ येईल. आणि पाऊस चालू आहे त्यामुळे आता bye bye, tata, good bye.
वर पाचची खाऊन.